नमस्कार मित्रांनो, मी हेमांगी आडकर. दिवाळी जवळ येते. दिवाळीच्या दिवसातील वातावरण म्हणजे मस्त गुलाबी थंडी, ऊन आणि आल्हाददायक वातावरण. अशा या ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिने म्हणजे गड किल्ल्यांवर भ्रमंती करण्याचे. तर या दिवाळीत गड किल्ल्यांना नक्की भेट द्या. माझ्या किल्ल्यांच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती देते की कोणत्या किल्ल्यावर काय काय आहे आणि त्यांचा इतिहास. ही सर्व माहिती तुम्हाला माझ्या Bhramanti with HA या यूट्यूब चॅनलवर नक्की मिळेल. आज आपण एक, दोन नाही तर तीन किल्ल्यांची भ्रमंती करणार आहोत आणि ते किल्ले आहेत कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड. चला तर भ्रमंतीला माझ्यासोबत. त्याआधी माझ्या Bhramanti with HA या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. मंडळी, कनकदुर्ग, फत्तेदुर्ग आणि गोवागड हे तीनही दुर्ग सुवर्णदुर्गाचे उपदुर्ग आहेत. आपण एक एक करून तीनही किल्ल्यांची माहिती पाहूया. हे तिन्ही किल्ले भारताच्या महाराष्ट्र राज्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथील हर्णे बंदराला लागूनच हे किल्ले आहेत. हर्णे बंदर प्राचीन काळापासूनच प्रसिद्ध आहे. सुवर्णदुर्ग या जलदुर्गामुळे हर्णे बंदराला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालेले आहे. प्रथम आपण कनकदुर्गावर जाऊ. मंडळी, चला तर किल्ल्यावर काय काय आहे पाहण्यासारखे आणि सध्याची त्याची स्थिती काय आहे, कोणते अवशेष शिल्लक आहे आणि किल्ल्यावरून दिसणाऱ्या अथांग समुद्राच्या छटा पाहू. हर्णे किनाऱ्यावर दक्षिणेकडे टेकडी वजा एक भूशीर घुसलेले आहे. भूशीर म्हणजे भू म्हणजे जमीन आणि शिर म्हणजे मस्तक. हा समुद्रात घुसलेल्या एका प्रचंड कातळाच्या माथ्यावर उभारलेला छोटेखानी किल्ला आहे. या किल्ल्याचे क्षेत्रफळ 5 हेक्टर आहे. हा किल्ला तीनही बाजूने समुद्राने वेढलेला आहे. कातळ माथ्यावर किल्ल्याची थोडीफार तटबंदी शिल्लक आहे. किल्ल्याचा आकार लांबट आहे. हर्णे गावाकडून कनकदुर्गाकडे जाणारी वाट आपल्याला एका पुलावरून थेट पायऱ्यांशी घेऊन जाते. पायऱ्यांच्या वाटेने जाताना डाव्या हाताला काळ्या पाषाणातील भक्कम बुरुज आहे. त्या जेथे संपतात तेथे उजव्या हातास खालच्या सपाटीवर पाण्याची टाकी दिसते. किल्ल्याच्या आत उंच जागी दक्षिण दिशेस दीपगृह आहे. येथेच सध्याचे हवामान खात्याचे कार्यालय आहे. किल्ल्याच्या आत एका बाजूस सलग 9 छोटे छोटे पाण्याचे हौद दिसतात. किल्ल्याच्या पश्चिम व दक्षिण बाजूस समुद्र सपाटीच्या पातळीवर खडक दिसतो. या खडकावर समुद्राच्या लाटा जोरजोराने आदळत असतात. गडाच्या माथ्यावरच्या इमारती आता नष्ट झाल्या आहेत. कनकदुर्गावरून मुरुड, दाभोळ तसेच गोपाळगडापर्यंत सागर किनारा दिसतो. कनकदुर्गावर जास्त अवशेष नसल्याने अर्ध्या तासात किल्ला पाहून होतो. पश्चिमेकडे अथांग सागराची अधूनमधून चमचमणारी किनार आणि सागराची गाज दिसते. किल्ल्यावरून सुवर्णदुर्गाचे तसेच हर्णे बंदरातील कोळ्यांच्या होड्या, बंदरावरचा मासळी.